Audio Jungle.
विशाल महाराष्ट्रामधून प्रतिनिधी गुरुदत्त वागदेकर बोलत आहे.
जो भारतामध्ये प्रकार चाललेला आहे तो आज नव्याने होत नाही आहे आणि हाच प्रकार थांबण्यासाठी आज मुंबईमध्ये एक नवीन मोहीम सुरू झालेली आहे, शिव्या थांबवण्याची मोहीम. आणि त्यासाठी प्राध्यापक अंबादास मोहिते यांनी जो पुढाकार घेतलेला आहे तर त्यानिमित्ताने आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
नमस्कार. भारतीय संविधानाने आम्हाला जगण्याचा हक्क जो दिलेला आहे तो आत्मसन्मानाने जगण्याचा मूलभूत हक्क, समानतेचा मूलभूत हक्क आणि त्याचबरोबर स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या प्रथांचा त्याग करण्याचं मूलभूत कर्तव्य, लिंगाधारित समानता, त्यासोबतच या सभ्य सुसंस्कृत अभिरुची संपन्न समाजाच्या निर्मितीसाठी आणि त्याचबरोबर आया बहिणींच्या व एकूणच स्त्रीत्वाच्या सन्मानासाठी आम्ही संपूर्ण राज्यात हे शिव्यामुक्त समाज अभियान सुरू केलेलं आहे. शिव्या समाज स्त्रीकडे कसा पाहतो, स्त्रीला कसा वागवतो याचं द्योतक आहे. जर या शिव्यांचा आया बहिणींवरनं दिल्या जाणाऱ्या शिव्यांचं जर उच्चाटन समाजातून झालं तर निश्चितपणे आणि एकमेकांचा आदर करायला लागलो, सगळ्यांना मानवतेने वागवायला लागलो तर जे स्त्री अत्याचाराचे, स्त्री बलात्काराचे प्रकरण करतात त्याला नक्कीच भविष्यात आळा बसेल हा विश्वास आहे आणि त्याच्याकरता हे अभियान आम्ही सुरू केलेलं आहे. धन्यवाद.
प्राध्यापक मोहिते यांनी जे अभियान सुरू केलेले आहे अतिशय अनोखं अभियान आहे आणि जे आपण आज बघतोय की समाजामध्ये आज नवीन मुली, ज्या तरुण मुली आहेत त्यासुद्धा ह्या शिव्यांच्या आहारी गेलेल्या आहेत. आहारीच हा शब्द योग्य वाटतो या ठिकाणी, कारण आज आपण सर्रास ज्याप्रमाणे मी आत्ता तुमच्याशी संवाद साधतोय त्याप्रमाणे त्या शिव्यांच्या भाषेमध्ये बोलत असतात. तर हाच प्रकार यापुढे थांबावा यासाठी डॉक्टर राजन वेळूकर आज मा माजी कुलगुरू मुंबई विद्यापीठाचे आपल्यासोबत आहेत. तर सरांनी आज इथे एक खूप छान सांगितलं की खाया पिया कुछ नहीं गिलास तोडा बाराना. तर ही मोहीम आता नक्की कुठल्या स्तराला जाणार आहे तर ते सरांकडनं समजून घेऊया.
नमस्कार. सर्वप्रथम मी बदलापूर आणि बदलापूर सारख्या सर्व घटनांचा निषेध करतो. समाजामध्ये ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ही आपण स्त्रियांना आदर न केल्यामुळे आहे. स्त्रियांना आपण वस्तू समजतो आणि वस्तू समजण्याची संस्कृती ही अनेक वर्षांपासनं जी या जगामध्ये आहे त्याच्यामुळे हे सर्व प्रकार घडत आहेत. त्यांची परिस्थिती अशी आहे की खाया पिया कुछ नाही, ग्लास फोडा बाराना. त्यांचा काहीही संबंध नसतो, पण त्यांनाच आपण शिव्या देतो, त्यांच्यावरच वस्तू समजून त्यांच्यावर बलात्कार करतो. आणि म्हणून या ठिकाणी आज हे अभियान सुरू करण्याचं आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे. नशाबंदी मंडळ आणि शिव्यामुक्त समाज या दोन्ही संघटनांच्या माध्यमातून हे संपूर्ण भारतभर महाराष्ट्रापासून सुरू करून आम्ही ही चळवळ मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोहोचवू इच्छितो. माझी सर्वांना विनंती आहे की ज्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या आई बहिणींना शिव्या दिलेल्या आवडत नाहीत, त्याचप्रमाणे त्या दुसऱ्यांनाही त्यांच्या आईवडिलांना आई बहिणींना दिलेल्या शिव्या आवडत नाही. हे आपण जेव्हा समजून घेऊ तेव्हा आपण स्त्रियांबद्दलचा आदर आपल्या मनामध्ये अधिक ठासून भरवू शकू.
अतिशय वेगळी भूमिका या निमित्ताने डॉक्टर वेळूकर यांची आपल्याला इथे ऐकायला आलेली आहे. तर याच निमित्ताने आज आपल्यासोबत सोबत समाजशास्त्राच्या प्राध्यापिका आपल्यासोबत होत्या, त्या म्हणजे प्र प्रभा तिरमारे. तर त्यांच्याशी आपण जाणूया. ताईंनी आत्ता ज्याला सभेमध्ये सांगितलं ते विषय खूप महत्त्वाचे होते आणि तेच त्याच विषयातला एक सारांश आपण इथे मांडावा अशी मी विनंती करतो.
मानवाचे शारीरिक अवयव ह्यांचे खूप महत्त्वाचे फंक्शन्स आहेत, त्यांचं काम खूप महत्त्वाचं आहे. आणि स्पेसिफिकली महिलांचं जे शारीरिक अवयव आहेत, प्रजनन क अवयव आहेत, प्रजननाचे अवयव आहेत, त्याच्यातून नवनिर्मिती होते. परंतु हा विकृत समाज आहे, समाजामधली ही विकृत प्रवृत्ती आहे, त्या शारीरिक अवयवांचा उपयोग महिलांची विटंबना करण्यासाठी करतो आणि ती शर्मेची गोष्ट आहे. आणि म्हणून आता आम्ही हे अभियान सुरू केलं आहे, शिव्या थांबवा. शिव्या थांबवा म्हणजेच एखाद्याचा रिस्पेक्ट करा, एखाद्याचा आदर करा. आणि एखाद्याचा आदर करायचा असेल तर त्याच्यासाठी ॲब्युजिव्ह प्रवृत्ती किंवा हिंसक प्रवृत्ती नको. आणि हिंसक प्र प्रवृत्तीला मारा करायचा असेल तर कोणीही कोणत्याही प्रकारच्या शिव्या देता कामा नयेत. ह्याचं आव्हान सगळ्यांनीच आपापल्या परीने सांभाळायला पाहिजे आणि त्याची काळजी घ्यायला पाहिजे. Thank you.
ताईंनी आताच जो मुद्दा मांडलेला प्र ह्या सभेमध्ये तो म्हणजे लंडनचा एक प्रसंग ताईंनी इथे नमूद केलेला आणि तो अतिशय महत्त्वाचा आहे की त्या निमित्ताने तो प्रसंग जसा लंडनमध्ये घडतो कदाचित भारतामध्ये घडणार नाही किंवा येणाऱ्या पंचवीस वर्षात देखील घडणार नाही, पण आत्तापासून जर आपण हे रुजवणं सुरू केलं तर येणारी पिढी आपल्याला एक नवीन संस्कारित आणि स संस्कार झालेली ही पडी पिढी आपल्यासमोर उभी राहील असं मला ठाम विश्वास आहे. याच निमित्ताने या अभियानाची सुरुवात मुहूर्तमेढ ज्या आमच्या बहिणीमुळे झालेली आहे, तर ती इथे आहे आणि या मी थेट मा वर्षा विद्या विलास यांना विनंती करणार आहे की या संपूर्ण अभियानाचा जो मूळ आहे आणि जो गाभा आहे तो आपण इथे नमूद करावा.
मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये एक विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती आणि त्या बैठकीचं कारण हे होतं की प्राध्यापक अंबादास मोहिते सर हे गेल्या कित्येक वर्षापासून अमरावतीमध्ये एक मोठी मुवमेंट चालवतात आहे. खरं म्हणजे जेव्हा त्यांनी मला माजी कुलगुरू मुंबई विद्यापीठाचे रा डॉक्टर राजन वेळूकर सरांनी जेव्हा याबद्दलची माहिती दिली की असं एक शिव्यामुक्त अभियान चालू होत आहे आणि ज्या पद्धतीचं वातावरण आता पूर्ण मुंबई महाराष्ट्रात नव्हे देशभरामध्ये आहे आणि त्यांनी खंत नेहमी व्यक्त होते, नेहमी निषेध व्यक्त होतो आणि अशा वेळेला त्यांनी जेव्हा मला फोन करून सांगितलं की नाही ह्या विषयाचा विचार आपण केला पाहिजे आणि त्या संदर्भातली एक चळवळ म्हणून उभी केली पाहिजे आणि तेव्हा मग सूरज भोईर जे माझे बंधू आहेत, आम्ही दोघांनी थोडा विचार केला की प्रश्नच नाही, कारण आता नुसतं भांडणातही पुरुष न शिव्या देता माझे बंधू आहेत, आम्ही दोघांनी थोडा विचार केला की प्रश्नच नाही, कारण आता नुसतं भांडणातही पुरुष न शिव्या देता मी कित्येक वेळेला असं बघितलंय की मुलीसुद्धा बोलताना सहज या महिले आणि आई किंवा बहिणीबद्दलचा असा शिव्यांचा उच्चार करतात आणि ते दुःखद आहे. म्हणजे कुठल्या पद्धतीचा समाज आपण निर्माण करतोय किंवा जो ऱ्हास होत चाललेला आहे ज्या पद्धतीनं, आणि याला जबाबदार सगळ्याच गोष्टी आहे, म्हणजे समाजही जबाबदार आहे, कौटुंबिक व्यवस्थाही जबाबदार आहे, शासनही जबाबदार आहे. पण नुकतंच या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राजन वेळूकर यांनी खास आवर्जून सांगितलं की कुठे ना कुठेतरी प्रशासन हे जबाबदार आहे आणि खरंच मला हे पटलं, कारण कायदे तर बनले, कायदा हा घटना घडल्यानंतरची घटना आहे, पण जी कायदा इम्प्लिमेंट करणारी जी मेकॅनिझम आहे ती विकसित करणं मला असं वाटतं कुठेतरी प्रशासनाला कामाला लावणं हे शासन कुठेतरी विसरत आहे. आणि मला असं वाटतं की या मुवमेंटच्या माध्यमातून आम्ही पूर्ण मुंबईमध्ये एक सोशल मीडियाच्या माध्यमातून जे एक नारा दिला गेला आजच्या या बैठकीमध्ये की खाया पिया कुछ नाही, ग्लास थोडा बाहेर आणा, म्हणजे मला असं वाटतं की कुठे ना कुठेतरी एक लोकांना आकर्षित करण्यासाठी सुद्धा हा स्लोगन आम्ही वापरणार आहोत आणि त्या माध्यमातून ही मुवमेंट पूर्ण सोशल मीडियावर चालवणार आहोत की एकतर पारि कुटुंबामध्ये असणारी व्यवस्थेमध्ये राहून आपण कशा पद्धतीचं वातावरण स्त्रीला सन्मान देणारं, आधार आधार देणारं, तिला आधार देणारं पण असं उभं राहील आणि त्या पद्धतीचं एक वातावरण कसं बनेल. दुसऱ्या बाजूला समाजात जाऊन एक तिच्यासाठीचं एक सुंदर स्व स्वस्थ असं वातावरण कसं निर्माण होईल, सुरक्षित वातावरण कसं निर्माण होईल, जिथे तिला सन्मान वाटेल असं कसं वातावरण निर्माण होईल, यासाठी शासन प्रशासनाला कामाला लावणं आणि हे काम येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं शिव शिंग शिव्यामुक्त अभियान जे आहे त्या अभियानाचा मुख्य उद्देश असला असणार आहे. आणि या माध्यमातून मला असं वाटतं लिंग आणि लैंगिकता या विषयावर पण आता खुल्या दिवशीने चर्चा व्हायला पाहिजे, कारण आता ओ टी टी घ्या, वेगवेगळे नेटफ्लिक्स, वेगवेगळे तुम्ही चर्चेत बघाल तर सर्रास व्यसनांचं आणि अशा प्रकारच्या नातेसंबंधांचं जे खरंच ऑब्जेक्शन घेणार आहे, जे समाजाचं मन आणि समाज व्यवस्था दूषित करणार आहे मला असं वाटतं. आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आजच्या दिवशी. म्हणजे आज हा काही महिलांचा विषय नाही, म्हणजे महिलांनी घेतला पाहिजे आणि महिलांनी लढला पाहिजे असं नाही. मला आज खूप बरं वाटलं की आजच्या या बैठकात आवर्जून पुरुषांची उपस्थिती जास्त होती. त्यामुळे समाजात असे पुरुष आहेत, म्हणजे म्हटलं जातं ना घरात सावित्री जन्मली पाहिजे, जिजाऊ जन्मली पाहिजे, आनंदी जन्मली पाहिजे, अहिल्या जन्मली पाहिजे. आमचं म्हणणं आहे बाबा त्या जन्मनाच आहेत, पण आत्ता ज्योतिबा शिवाजी हे सगळे जन्मणं हे खूप घडणं मला असं वाटतं गरजेचं आहे. आणि त्यामुळे आज हे उपस्थित सगळे ज्योतिबा एकत्र येतात आहे आणि त्या ज्योतिबांचे मला वाटतं एक लीडर म्हणून सुद्धा किंवा एक नेतृत्व करणारे साथी म्हणून सुद्धा आमचे अंबादास मोहिते सर आहेत. आणि त्या या मुवमेंटला आम्ही सगळ्याजणी तर सोबत आहोतच, पण त्याबरोबर हे समाजात ज्योतिबा निर्माण होतील आणि एक चांगला स्वस्थ आणि सुरक्षित समाज स्त्री मानव म्हणून तिला मिळावा. ती पहिली या देशाची नागरिक आहे, लिंग म्हणून स्त्री ती नंतर आहे, पण ती नागरिक आहे. तर नागरिक म्हणून जे संविधानाला अपेक्षित गोष्ट आहे ती घडावी यासाठीची मूर्तमेळ मला वाटतं आज मैत्री संस्था असेल, आशादीप महिला मंडळ असेल, लेक लाडकी अभियान असेल, प्रियदर्शनी आमचं फाउंडेशन असेल, वेगवेगळ्या माध्यमातून आज आम्ही ती सुरुवात केलेली आहे. आणि या चळवळीला आपण सर्वांनी सोबत यावं आणि या शासनाला सांगावं की या प्रशासनाला त्यांनी आपली जबाबदारी घेऊन ती कायदा कार्यान्वित करण्यासाठी त्यांना भाग पाडावं. आत्ता या निमित्ताने मला एवढं बोलणं अपेक्षित आहे.
धन्यवाद ताई. याच निमित्ताने पुन्हा एकदा एक अधोरेखित होत आहे की शासन आणि प्रशासन नक्की करतंय काय, तर पुन्हा टिळकांच्या भाषेतच म्हणा म्हणावं लागेल की ह्या शासनाला चाळ्यावर आणण्याची वेळ आलेली आहे. तर नक्कीच हा सगळा पुढाकार या सगळ्या मंडळींनी घेतलेला आहे. जरी बोर्डवरती काही संस्थांची नावं इथे दिसत असली तरी भारतातल्या प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे आणि त्यांच्याच ह्या सगळ्या पुढाकारातून ही नवी चळवळ अगदी पुढे साकार होणार आहे. तर त्यासाठी.
आणि मी नाही द्यायाची टाकायला मुलगी, मी नाही द्यायाची टाकायला, मी नाही द्यायाची टाकायला मुलगी, मी नाही द्यायाची टाकायला. अव डोकं तुमचं असं कस, सासूबाईचं म्हणणं बी तस. अव डोकं तुमचं असं कस, सासूबाईचं म्हणणं बी तस. मला जमायचं नाही बाई असं, मला जमायचं नाही बाई असं. मी नाही द्यायाची टाकायला मुलगी, मी नाही द्यायाची टाकायला, टाकायला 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 मुलगी, मी नाही द्यायाची टाकायला. अब नऊ महिने मी वाढविला गर्भ, सोसल्या कळाने सहन बी केलं. मला करायचं हाय हिला मोठं, मला करायचं हाय हिला मोठं, मी नाही द्यायची टाकायला मुलगी, मी नाही द्यायची टाकायला, टाकायला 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 मुलगी, मी नाही द्यायची टाकायला. अव मुलगी असली म्हणून काय झालं, वाढवूया तिला नि जगूया फार. अव मुलगी असली म्हणून काय झालं, वाढवूया तिला नि शिकूया फार. आपल्या जगण्याचा ती होईल आधार, आपल्या जगण्याचा ती होईल आधार. मी नाही द्यायची टाकायला मुलगी, मी नाही द्यायची टाकायला, टाकायला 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 मुलगी, मी नाही द्यायची टाकायला. अव मुला परीस मुलगी बी थोर, साऱ्या जगात तिने मिळवलं स्थान. अव मुला परीस मुलगी बी थोर, साऱ्या जगात तिने मिळवलं स्थान. जिजाऊ अहिल्या सावित्रीबाई, जिजाऊ अहिल्या सावित्रीबाई, यांनीच तर महाराष्ट्र घडविला हो, यांनीच तर महाराष्ट्र घडविला, यांनीच तर महाराष्ट्र घडविला हो, यांनीच तर महाराष्ट्र घडविला. धन्यवाद.
Audio Jungle.